एकदा एक तरुण व्यक्ती गावात राहणारा होता, ज्याला नेहमी काहीतरी कमतरतेचे अनुभव होते. त्याला वाटत होते की त्याच्या आयुष्यात प्रत्येक गोष्ट अपूर्ण आहे. तो जास्त संपत्ती, यश आणि प्रसिद्धीची खूप इच्छा करत असे, पण तरीही तो नेहमी दुःखी आणि असंतुष्ट होता. एक दिवस त्याने गौतम बुद्धांना भेटायचा निर्णय घेतला. बुद्धांनी त्याला त्यांच्या आश्रमात बोलवले. तरुण व्यक्तीने आपली चिंता बोलून दाखवली आणि विचारले, बुद्धजी, मला आनंद कसा मिळेल? बुद्धांनी त्याला विचारले, तू कधी थोडासा आनंद घेतला आहेस का? तरुण व्यक्तीने उत्तर दिले, माझ्या आयुष्यात तर आनंद नाहीच आहे. बुद्धांनी त्याला सांगितले, आनंद थोडक्यात जगण्यात आहे. रोजचे छोटे छोटे क्षण जपून ठेव. निसर्गात फिरण्यात किंवा मित्रांसोबत वेळ घालवण्यात आनंद आहे. आनंदाचा आधार मोठ्या गोष्टीत नाही, तर साध्या गोष्टीत आहे. तरुणाने बुद्धांचे शब्द लक्षपूर्वक ऐकले आणि त्याला एक गोष्ट समजली. त्याने आपले जीवन साधेपणात जपण्याचे ठरवले. तो रोजच्या आनंदाच्या क्षणाचा अनुभव घेऊ लागला. एक साधं फूल, एक सजीव रंग आणि प्रिय मित्रांबरोबर बोलताना त्याला आनंद मिळू लागला. काही महिन्यांनी त्याच्या लक्षात आले की त्याचे जीवन आता खूप आनंदात आहे. त्याने मोठ्या गोष्टींचा पाठलाग करणे थांबवले आणि जीवनाचे साधे आनंद अनुभवण्यास सुरुवात केली. बुद्धांच्या शिकवणीने त्याला शिकवले की आनंद दूरच्या गोष्टीत नाही, तर आपल्या आजच्या जीवनातील छोट्या छोट्या क्षणामध्ये आहे. ही कथा जीवनाच्या आनंदावर आधारित आहे आणि प्रेरणा घेण्यासाठी योग्य आहे.